नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मोसंबीचे ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी मी दोन मोसंबी घेतलेले आहेत, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण याची साल काढून घ्यायची. ती साल अशा पद्धतीने काढून घ्यायची, चाकूने कट करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे बघा, असं करून आपण याची साल काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची साल निघून जाते. दुसरं पण त्याच पद्धतीने काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपण फोडी काढून घेऊया. पटकन निघतात. हे बघा, आता आपण हे काढून दुसऱ्या मोसंबीचं पण काढून घेऊया. अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये ह्या फोडी घालूया. दोन चमच साखर घेतलेली आहे ती घालूया. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवूया आणि आपण आता हे मिक्सरला बारीक केलेलं आहे ते गाळून घेऊया.
छानपैकी गाळून झालेला आहे. एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण काढून घेऊया. मस्तपैकी आपला ज्यूस तयार झालेला आहे. मस्त असा आपला मोसंबीचा ज्यूस तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.